हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला lab technician म्हणजेच प्रयोगशाळा तंत्रज्ञ या टॉपिकवर थाउजंड प्लस पाठीमागील परीक्षेत विचारलेले प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ही जी सिरीज आपण घेऊन आला आहोत त्यामधील हा व्हिडिओ क्रमांक तीन आहेत. याआधीचे दोन्ही व्हिडिओ जर बघायचे असेल तर चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा आणि सर्व व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो बघून घ्या. तर लक्षात घ्या, तुमच्या परीक्षेकरिता आपण lab technician जो त्यांनी सिलेबस दिला आहे प्रत्येक टॉपिकवर आधारित आपण अठराशे प्लस प्रश्न या ठिकाणी तयार करण्यात आले आहेत. प्राईज आहे फक्त दोनशे नव्याण्णव रुपये. परीक्षेत तुम्हाला चाळीस प्रश्न विचारले जाणार आहेत ऐंशी गुणांसाठी आणि जर आपल्याला ऐंशी गुण जर फिक्स करायचे असेल तर आपला हा जो कोर्स आहे तो तुम्ही नक्की परचेस करा. याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहेत. सोबत lab assistant म्हणजेच प्रयोगशाळा सहाय्यक याकरिता जर फॉर्म भरला असेल तर दोघांचा सिलेबस हा डिफरंट आहे. तर यावर आधारित आपण पंधराशे प्लस प्रश्न तयार केले आहेत. प्राईज आहे दोनशे एकोणपन्नास. दोन्ही जर सोबत घ्यायचा असेल तर ते देखील आपण या ठिकाणी करू शकता. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी सर्वात पहिला प्रश्न आहे, which fungal infection is commonly associated with the causing infection in the lungs? फुफ्फुसांमध्ये संसर्ग होण्यासाठी संबंधित सामान्य बुरशीजन्य संसर्ग कोणता आहे? ऑप्शन बघून घ्या. ऑप्शन आहेत कॅन्डिडायसिस, ॲस्पेरगोलोसिस, टिनिया वर्सिकोलर की क्रिप्टोकोकोसिस. प्रश्न विचारल्यानंतर आपण काय करायचं आहे, ऑप्शन रीड करत असताना आपण व्हिडिओ पॉज करायचा, स्वतः विचार करायचा आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं. अशा पद्धतीने जर आपण एक्झरसाईज केली तर हा प्रश्न लक्षात राहण्याकरिता नक्की तुम्हाला मदत होईल. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, ॲस्पेरगोलोसिस. तर लक्षात घ्या, ॲस्पेरगोलोसिस हा फुफ्फुसांमध्ये संसर्ग निर्माण करतो, विशेषतः ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहेत अशा व्यक्तींमध्ये. आणि लक्षात घ्या, तुम्ही जर आपलं कंटेंट घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला असेच मराठी आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला मटेरियल प्रोव्हाइड करणार आहोत. यानंतर पुढील प्रश्न, which test is used to detect the presence of antibodies against hepatitis C virus? Hepatitis C विषाणूंविरुद्ध अँटीबॉडीज शोधण्यासाठी कोणती चाचणी वापरली जाते? ऑप्शन आहेत ELISA, Western blot, polymerase chain reaction की रॅपिड प्लाझ्मा रिएजिन. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, इलिसा टेस्ट वापरली जाते. ELISA is commonly used as an initial screening test to detect antibodies against the hepatitis C virus. म्हणजेच इलिसा ही सुरुवातीची तपासणी चाचणी म्हणून वापरली जाते, ज्याद्वारे हेपॅटायटिस सी विषाणूविरुद्ध अँटीबॉडीज शोधल्या जातात.
यानंतर पुढील प्रश्न, Which blood cell type is responsible for carrying oxygen to the body tissue? शरीराच्या ऊतींमध्ये ऑक्सिजन पोहोचण्याचे कार्य कोणत्या रक्तपेशींचे आहे? ऑप्शन आहेत लाल रक्तपेशी, प्लेटलेट्स, पांढऱ्या रक्तपेशी की प्लाझ्मा पेशी. सांगा, शरीराच्या ऊतींमध्ये ऑक्सिजन पोहोचवण्याचे कार्य कोणत्या रक्तपेशींचे आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, रेड ब्लड सेल यांचं हे कार्य आहे. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी स्पष्टीकरण, लाल रक्तपेशींमध्ये हिमोग्लोबिन असते आणि त्या शरीराच्या ऊतींमध्ये ऑक्सिजन पोहोचवतात. पुढील प्रश्न, Which of the following is a malignant tumor originating from epithelial cell? खालीलपैकी कोणता मॅलिग्नंट ट्यूमर इपिथेलियल पेशींमधून तयार होतो? ऑप्शन आहेत ल्युकेमिया, सार्कोमा, कार्सिनोमा की लिम्फोमा. तर याचं राईट आन्सर काय आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक सी, कार्सिनोमा. कार्सिनोमा हा कॅन्सरचा प्रकार आहे जो शरीराच्या पृष्ठभागावर अस्तर करणाऱ्या इपिथेलियम पेशींमधून उत्पन्न होतो. यानंतर पुढील प्रश्न, Which fungal infection is commonly associated with the formation of white patches in the oral cavity? तोंडात पांढऱ्या डागांची निर्मिती कोणत्या बुरशीजन्य संक्रमणामुळे होते? ऑप्शन आहेत कॅन्डिडायसिस, ॲस्परगिलोसिस, हिस्टोप्लाझ्मोसिस की क्रिप्टोकोकोसिस. तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कॅन्डिडायसिस. कॅन्डिडा प्रजातीमुळे होणारे कॅन्डिडायसिस तोंडात पांढरे डाग निर्माण करतो. यानंतर पुढील प्रश्न, Which test is used to detect the presence of antibodies against the human immunodeficiency virus? मानवी एच आय व्ही विरुद्ध अँटीबॉडींची उपस्थिती शोधण्यासाठी कोणती चाचणी वापरली जाते? ऑप्शन आहेत ELISA, Western blot, polymerase chain reaction की रॅपिड प्लाझ्मा रिएजिन. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, इलिसा टेस्ट या ठिकाणी वापरली जाते. इलिसा ही चाचणी रक्तात एच आय व्ही विरुद्ध अँटीबॉडी शोधण्यासाठी वापरली जाते. यानंतर पुढील प्रश्न, Which organ is primarily affected by cirrhosis? सिरोसिसमुळे प्रामुख्याने कोणते अवयव प्रभावित होते? ऑप्शन आहेत पँक्रियास, मूत्रपिंड, यकृत की हृदय.
तर या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. आणि तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो सांगू इच्छितो की आतापर्यंत खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांनी आपलं जे कंटेंट आहे ते तुम्ही परच परचेस केलेलं आहेत. अजून जर आपण परचेस केले नसेल तर लगेचच परचेस करा. या ठिकाणी तुम्हाला पंधराशे प्लस प्रश्न बघायला भेटणार आहेत. तुम्ही जर दोन्ही कंटेंट सोबत घेतलं तर तुम्हाला ऑफर प्रोव्हाइड केली जाईल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. तसेच नॉन टेक्निकल मटेरियल देखील परीक्षेसाठी उपलब्ध आहेत, ज्यामध्ये अठरा हजार प्लस प्रश्न तुम्हाला प्रोव्हाइड आपण केलेले आहेत. सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, लिव्हर म्हणजे यकृत हा प्रभावित होतो. यानंतर पुढील प्रश्न, सिरोसिस ही यकृतामध्ये हळूहळू होणाऱ्या जखमा व त्यामुळे यकृत कार्यक्षमता कमी होण्याची स्थिती आहे. पुढील प्रश्न, Which fungal infection is commonly associated with ring shaped rash on the skin? त्वचेवर वर्तुळाकार रिंग शेप पुरळ निर्माण करणारे बुरशीजन्य संक्रमण कोणते? ऑप्शन आहेत कॅन्डिडायसिस, ॲस्परगिलोसिस, टिनिया कार्पोरिस की क्रिप्टोकोकोसिस. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, टिनिया कॉर्पोसिस. तर लक्षात घ्या, टिनिया कार्पोरिस ही बुरशीजन्य त्वचारोग आहे ज्यामुळे त्वचेवर वर्तुळाकार पुरळ होते. यानंतर पुढील प्रश्न, Which type of antibody is the first to be produced during a initial immune response? प्राथमिक रोगप्रतिकार प्रतिसादाच्या वेळी सर्वप्रथम तयार होणारी अँटीबॉडी कोणती? ऑप्शन आहेत I G A, I G E, I G M की I G M. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, I G M. तर लक्षात घ्या, I G M antibody ही प्रतिजनावर होणाऱ्या प्राथमिक रोगप्रतिकारक प्रतिसादावर सर्वप्रथम तयार होते. यानंतर पुढील प्रश्न, Which of the following is responsible for the breakdown of protein in the stomach? खालीलपैकी कोणता घटक पोटात प्रथिनांचे विघटन करण्यासाठी जबाबदार आहे? ऑप्शन आहेत पेप्सिन, ॲमिलेज, ट्रिप्सिन की लिपेज. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, पेप्सिन. पेप्सिन हा एक एन्झाईम आहे जे पोटात तयार होते आणि प्रथिनांचे पचन करण्यास मदत करते. पुढील प्रश्न, Which fungal infection is commonly associated with pneumonia like symptoms in immunocompromised individual? दुर्बल प्रतिश प्रतिकारशक्ती असलेल्या व्यक्तींमध्ये न्युमोनियासारखे लक्षणे दिसणाऱ्या फंगल संसर्गामध्ये कोणता संसर्ग आढळतो? ऑप्शन आहेत कॅन्डिडायसिस, ॲस्पेर्जिलोसिस, हिस्टोप्लाझ्मोसिस की क्रिप्टोकोकोसिस.
तर याचं योग्य उत्तर काय आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक बी, ॲस्पिरजिलोसिस. हा एक फंगल संसर्ग आहे जो दुर्बल प्रतिकारशक्ती असलेल्या व्यक्तींमध्ये न्यूमोनियासारखी लक्षणे निर्माण करू शकतो. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि शक्य असेल तर खाली thank you विद्यार्थी मित्रांनो कमेंट करायचं आहे. छोटीशी ॲक्टिव्हिटी आहेत, परंतु ज्याने आम्हाला मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि शक्य असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. पुढील प्रश्न आहे, Which test is used to diagnose infectious mononucleosis? Infectious mononucleosis रोगाचे निदान करण्यासाठी कोणती चाचणी वापरली जाते? ऑप्शन आहेत rapid strep test, monospot test, western blot test की ट्युबरक्युलिन स्किन टेस्ट. तर सांगा कोणती टेस्ट वापरली जाते? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मोनोस्पॉट टेस्ट. इस्पेस्टेन बार व्हायरसमुळे होणाऱ्या इन्फेक्शियस मोनोन्यूक्लियसच्या निदानासाठी मोनोस्पॉट टेस्ट वापरली जाते, जी संबंधित अँटीबॉडी शोधते. यानंतर पुढील प्रश्न, Which blood cell type is responsible for the body's immune response? शरीराच्या रोगप्रतिकारक प्रतिसादासाठी कोणत्या प्रकारच्या रक्तपेशी जबाबदार असतात? ऑप्शन आहेत लाल रक्तपेशी, प्लेटलेट्स, पांढऱ्या रक्तपेशी की प्लाझ्मा पेशी. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, व्हाईट ब्लड सेल म्हणजे पांढऱ्या रक्तपेशी जबाबदार असतात. पांढऱ्या रक्तपेशी या शरीराच्या रोगप्रतिकारक यंत्रणेचा महत्त्वाचा भाग असून त्या परकीय जंतूंशी लढतात. पुढील प्रश्न, Which fungal infection is commonly associated with causing meningitis in individual with weakened immune system? दुर्बल प्रतिकारशक्ती असलेल्या व्यक्तींमध्ये मेंदूज्वर निर्माण करणाऱ्या फंगल संसर्गामध्ये कोणता आहे? तर ऑप्शन आहेत कॅन्डिडायसिस, ॲस्परजिलोसिस, हिस्टोप्लाझ्मोसिस की क्रिप्टोकोकोसिस. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, क्रिप्टोकोकोसिस. तर लक्षात घ्या, क्रिप्टोकोकोसिस निओफॉर्मनस या फंगसपासून होणारा क्रिप्टोकोकोसिस संसर्ग दुर्बल रोगप्रतिकारशक्ती असलेल्या लोकांमध्ये मेंदूज्वर निर्माण करू शकतो. यानंतर पुढील प्रश्न, Which test is used to detect presence of antibodies against the hepatitis B virus? Hepatitis B विषाणूविरुद्ध अँटीबॉडीजची उपस्थिती ओळखण्यासाठी कोणती चाचणी वापरली जाते? ऑप्शन आहेत ELISA, western blot, P C R की आर पी आर.
तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, वेस्टर्न ब्लॉट ही टेस्ट वापरली जाते. तसेच लक्षात घ्या, D M E R परीक्षा याकरिता जर नॉन टेक्निकल मटेरियल हवं असेल तर ते देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, शॉर्ट नोट्स आणि अधिनियमाचे पी डी एफ भेटेल. सामान्यज्ञानाचे चार हजार सातशे प्रश्न, चालू घडामोडीचे पाच हजार प्लस प्रश्न, एकशे दहा सर्व प्रश्नपत्रिका, दहा full length test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणकाचे प्रश्न, मराठी व्याकरणाचे प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर प्रश्न, ॲप्टिट्यूड प्रश्न असे अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न भेटेल. प्राईज आहे चारशे नव्याण्णव रुपये. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला same P D F file त्या ठिकाणी भेटेल. सोबत प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट देखील बघायला भेटेल. ऑनलाईन टेस्टचा हाच फायदा आहे की तुम्हाला त्या ठिकाणी टायमर असेल, मल्टिपल अटेम्प्ट असेल आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर सोल्युशन तसेच तुमचा ऑल इंडिया रँक देखील बघायला भेटेल. ज्यांनाही हवं असेल त्यांनी लगेचच परचेस करायचं आहे. सोबत लॅब असिस्टंट आणि lab technician हे देखील मटेरियल घेऊ शकता. सोबत जर मटेरियल घेतलं तर तुम्हाला या ठिकाणी ऑफर देखील प्रोव्हाइड केली जाईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे त्याला देखील जॉईन करा, ज्यावर आपण एक्झामचे अपडेट्स आणि मटेरियल प्रोव्हाइड करत असतो. Thank you.